लांबसून कर.
कोणतरी थंय थांबला.
कुर्ले वयता. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आम्ही बोईट मासे पकडतलो, ते पण एका नवीन पद्धतीने. आधी आम्ही बोईट मासे प्लास्टिकच्या बॉटलने पकडी होतो पीठ घालून. तर आजच्या व्हिडिओत आम्ही जरा वेगळा केलो, एक fishtrap बनवलो. एक बरणी आणि 750 ml ची थम्सअपची बॉटल आणि ती दोन जॉईन करून एक bootlefishtrap बनवलो. त्याच्यात आम्ही आता गव्हाचं पीठ घालतलो आणि बोईट मासे पकडतलो. ते व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन असल्यास तर सबस्क्राईब करा. तो fishtrap बनवून तयार झालेलो हा. आता त्याका दोरियन बांधलो असे सगळ्या बाजून भोका पाडून. आता तयार. आता त्याका भितूर खाऊक घाल. आता हयसून असे बोयट मासे भितूर जातले आणि त्यांका पाठी येऊ गावाचा नाही, असे भितूर जाऊन असे रवतले आडी असे, त्याच्यामुळे त्यांका परत येऊ गावाचा नाही. तो ट्रॅपमध्ये आता आम्ही गव्हाचा पीठ घालतलो मळलेला आणि भितूर फासतलो, त्याच्यामुळे बोयट मासे त्या खाऊसाठी भितूर जातले आणि भितूर अडकतले.
हा यायसून काय या बाजू जरा पाठसून.
तर आता आम्ही बरणेत थोडंसं भात आणि गव्हाचं पीठ टाकतलो, त्याच्यामुळे मासे लगेच भितूर जातले.
आमची बरणी आता पूर्णपणे तयार आहे. आता आम्ही ती नदीत टाकतलो. बरणी ही बघा, ही खाडी असा आणि भरती चालू हा, तर पाणी हळूहळू वर भरतला. आता आम्ही ही बरणी टाकतलो. बघा आता कशी टाकतो ती. तर
मोबाईल हाती निघतो. हिमट्यासारखी पीठ घात.
आधी बहिणी बरणी बिरणी कोणतरी काढ.
कोणतरी काही थांबला.
कुर्ले वयता
<laughs>
तू काय सांगले चालू झाली काय?
पाठवून कर, पाठवून कर. बघू शकतास किती बॉयटा आहेत ती. 10-12 बॉयटा असत एकदम. त्यांका हलाक पण जागा नाही भितूर, एवढी बॉयटा भरली आहेत भितूर. आता वरता लांबसून कर. बरोबर 10 बॉयटा असत ती सगळी.
बंद करू.